बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur सह राज्यातील आठ जिल्हा परिषदांचं अध्यक्षपद सर्वसाधारण गटातील महिलांसाठी राखीव झालंय, तर आठ जिल्हा परिषदांचं अध्यक्षपद खुलं झालंय. कोल्हापूर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सर्वसाधारण गटातील महिलेसाठी राखीव झाल्यानं आता इच्छुकांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. पत्नी, सून यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळावं यासाठी नेते मंडळी कामाला लागतील.
राज्यातील चौतीस जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आज सोडत काढण्यात आली. त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण गटातील महिलेला संधी मिळणार आहे. आता पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून राज्यातील कोणत्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी कोणत्या प्रवर्गाचं आरक्षण पडलंय ते. सर्वसाधारण गट खुला गट पुणे, रायगड, नाशिक, सिंधुदुर्ग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि यवतमाळ झेडपीचं अध्यक्षपद खुलं राहिलंय. त्यामुळं या जिल्हा परिषदांच्या निवडणुकीत प्रचंड चुरस पाहायला मिळेल. सर्वसाधारण खुला गट महिला Kolhapur, सांगली, ठाणे, धाराशिव, लातूर, अमरावती, गोंदिया आणि गडचिरोली. ओबीसी सोलापूर, हिंगोली, नागपूर, भंडारा. ओबीसी महिला रत्नागिरी, सातारा, धुळे, जालना, नांदेड. अनुसूचित जाती एस सी वर्धा आणि परभणी. अनुसूचित जाती एस सी महिला बीड आणि चंद्रपूर. अनुसूचित जमाती एस टी पालघर आणि नंदुरबार. अनुसूचित जमाती एस टी महिला अहिल्यानगर, अकोला आणि वाशिम. जिल्हा परिषद निवडणुकीपासून पुढील अडीच वर्षासाठी हे आरक्षण लागू आहे. दरम्यान कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण गटातील महिलेसाठी राखीव झाल्यानं नेते मंडळींकडून आपल्या घरातील सून किंवा पत्नीला मैदानात उतरवण्याची तयारी सुरू होईल.